या ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी मुख्याधिकारी नाही, कोणत्या तरी चार चार दोन दिवस बुधवार गुरुवार असे या ठिकाणी मुख्याधिकारी मिळतात, ठीक आहे. परंतु सध्या BJP सरकार आहे, या ठिकाणी त्यांच्या मार्फत रोड वगैरे कामं या ठिकाणी घेतलेले आहेत. परंतु जर समजा या ठिकाणी प्रशासन असेल 3-4 वर्षापासून आणि नप सदस्य जर नसेल तर लोकांनी तक्रार कोणाकडे करायची आहे? कारण मुख्याधिकारी या ठिकाणी 3-3 4-4 दिवस येत नाही. पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की या ठिकाणी नजूलचा सर्वे झालेला नाही, प्रत्येक प्रॉपर्टीची मोजणी नाही आहे. यांच्या मनानं हे सगळ्या प्रॉपर्टीवर घर टॅक्स आकारतात. कित्येक वर्षापासून घराची मोजणी झालेली नाही आहे, त्यामुळे यांना वार्डाची सीमा माहीत नाही. वार्डाची सीमा माहीत नसल्यामुळे शहराची सीमा माहीत नाही, शहराची सीमा माहीत नसल्यामुळे पूर्ण पातूर शहरातच इलेक्शन होत नाही. त्याचबरोबर पातूरला लागून असलेली ग्रामपंचायत, त्यांचा पण सीमेचा वाद आहे. हा एवढा मोठा वाद असताना ही नगर परिषद महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आठवा अजुबा आहे. या अशा अशा नगर परिषदना काहीच म्हणजे काय करतं हा प्रशासन या ठिकाणी योग्य, हा मोठा सगळ्यात मोठा विषय आहे.